मुंबईला, गोइंग टू मुंबई. आता करंजीमध्ये येतो, सकाळीच निघलो. काय व्हिडिओ चालू करायचं ध्यानात नाही राहिलं. जेवण वगैरे झाले आमचे. करंजीमध्ये जेवण केले तर आता गोइंग टू मुंबई, आम्ही मुंबईला चाललो होतो. ही आमच्या गुंजाबाई इथं बसले आता. आमची मम्मी पुढं बसली ग आणि इष्टी सगळी मोकळीच आहे, रिकामीच आहे, सगळी रिकामच आहे. आमच्या मामी येतात आमच्यासोबत. रात्री ताईच्या घरी थांबलो होतो. चला, जातो आम्ही. जेवलो आता लय. आता घाट लागला, गाडी उडायला लागली. हा, आमच्या गाडीचा ऍक्सिडेंट झाला असता, गेलो असतो आम्ही सगळेच. नशीब वाचलो. असा गाडी जाता जाता डायरेक्ट टर्न मारला त्या लोकांनी आणि आडवेच आले. मला मला शिवाय देतात, मी त्यांना देते, ते मला देते. गेले. आता लागलाय नगरचा घाट ना, करंजीचा घाट, करंजीचा घाट लागलाय आता. आवाज येतोय भर भर. बस ना पोरगी, एकले वैताग येते, बसतच नाही गपची. आता मळमळ होईल त्या घाटातून. मला लय कसं तर होतं, मळमळ होतं, उचमळतं. बस की पोरी, वैताग देते, थोबाड फुटन ना. कशी वैताग देते खाना असं असं लावून कशी वैताग देते. बस ना गपचीप. एक तर मग माहिती मला मळमळ होतं, मला जमत नाही म्हणून. आता जातोय आम्ही, भेटूया थोड्याच वेळात. एवढा घाट संपूस तर काय बोलत नाही मी, अशी पडून राहते का, नाहीतर मग खाल्लेलं मागं येईन मी माझं. अर्धी भाकर खाल्ली, जास्त नाही खाल्ली. मामीने किती, दीड भाकर खाल्ली ना मिसळ सोबत. मामीने दीड भाकर खाल्ली मिसळ सोबत. एसटी मोकळीच आहे, कुठं रोला आणि कुठं झोपा आणि कुठं उठा. बाय.